नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अहिल्यानगरमधील राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Sangram Jagtap यांच्या वक्तव्यावरून आता राज्यात राजकारणाचं मोठं वादळ उठलंय. काही दिवसांपूर्वी जगताप यांनी दिवाळीच्या सणानिमित्त फक्त हिंदू बांधवांच्या दुकानात खरेदी करा असं आवाहन केलं होतं. या वक्तव्यावरून संताप व्यक्त होत असतानाच आता या प्रकरणात नवा वाद पेटलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगतापांवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी सांगितलंय की असं वक्तव्य समाजात फूट पाडणारं आणि असंवैधानिक आहे. एवढंच नाही तर या प्रकरणी कोर्टात जाण्याचा इशाराही वडेट्टीवारांनी दिलाय. याआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितलं होतं की अशा विधानांना पक्षात जागा नाही आणि कारणे दाखवा नोटीस पाठवली जाईल. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी जगताप यांना अधिकृत कारणे दाखवा नोटीस पाठवून खुलासा देखील मागवलाय. आता विरोधी पक्ष, स्वतः काँग्रेस नेते आणि राज्यातील जनता सर्वच या प्रकरणावर प्रतिक्रिया देत आहेत. राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे आणि प्रश्न उपस्थित होतोय की एका विधानाने समाजात इतका तणाव का निर्माण झाला? जगताप यांचं उत्तर काय येणार आणि खरंच हे प्रकरण न्यायालयात जाणार का, याकडे राज्याचं लक्ष लागलं. या बातमीसह इथंच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.